आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क आळे तालुका जुन्नर येथील सर्व समाज बांधवांनी आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची एकशे त्र्याण्णवी पुण्यतिथी साजरी केली यावेळेस या पुण्यतिथीचे नियोजन समाजातील सर्व सुशिक्षित महिलांनी केले होते पहिल्यांदाच हा मान स्थानिक महिलांना मिळवत राजांना अभिवादन केले सर्व महिलांनी प्रतिमेचं पूजन करून आद्य राजे उमाजी आदरांजली वाहिली तसेच कुलदैवत श्री नावाने तळी भंडारा करण्यात आला तसेच यावेळेस जयवंत शिरतर यांनी समाजातील सर्व समाज बांधवांना राजाचा इतिहास सांगितला व तीन दिवस दुखवटा पाळून सर्वांना उपवास तसेच समाजाचे सामाजिक प्रबोधन कसे करता येईल व सर्व समाज एक संघ कसा करता येईल याकडे लक्ष केंद्रित करा असा मोलाचा सल्ला दिला तसेच यावेळेस पत्रकार जयवंत शिरतर यांनी इयक्त पहिली ते एज्युकेट पर्यंतचे जे विद्यार्थी एक ते तीन क्रमांकावर राहतील अशा विद्यार्थ्यांना आर्थिक बक्षिसे जाहीर केली तसेच शेवटी राजांना आदरांजली म्हणून त्यांच्या प्रतिमेवर सर्वांनीच पुष्पवृष्टी करून घोषणेने परिसर दुमदुमून सोडला शेवटी कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने होऊन कार्यक्रम संपन्न झाला असे जाहीर करण्यात आले ब्युरो रिपोर्टानुजा पुणे रामोशन क्रांती केलेली हा एक विषय असा आहे सुभातक्ष्मी करावी लक्ष्मीच्या पूजनाने हस्ते व्हावी काय होतं त्याला आणखी पाठबळ मिळत आणि विशेष म्हणजे या महिला याच खऱ्या आपल्या कुठली महिला लक्षात घ्यायचं कुटुंबाची की एक चालक मालक असते आपण पुरुष मंडळी नेहमी बाहेर असतो प्रपंच चालवण्यात कसं त्यांच्याकडे असते हा विस्कटलेला राहुजी समाज सध्या हा एकत्र प्रकारचा म्हटला असतो यानंतर अगिनी एकत्र आल्या तर सगळा आगी समाज एकत्र येऊ शकतोय म्हणून हा चाललेला आत्ता सगळ्या माझ्या यानंतर मी विनंती करतोय सर्व माझ्यावरांनी विनंती करतोय आपण समोर यायचंय प्रतिमेला हार घालायचं आणि तळी बघून घ्या सबस्क्राईब नेस द